तर नमस्कार सर्वांना, माझा शुभ सकाळ. मी तुमचा Tanmay Patil स्वागत करतोय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चार पाच दिवस झाले आपल्या चॅनलवर ब्लॉग पडले नव्हते, त्यामुळे आज विचार केला की नवीन ब्लॉग टाकू. तसं स्पेशली आज दाखवण्यासारखं काही नाही आहे, पण नक्कीच माझी दिवस दिवसाची दिनचर्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्यासोबत आता कनेक्ट राहा आणि बघा मी पुन्हा दिवस काय करतो. तर चला, तर सकाळी सकाळीच शॉप उघडताच पूजा केली, ज्या बघू शकता. आणि समोर ते दोन लहान मुलं आलेले आहेत, ते रस्त्यावरती खेळ करून दाखवतात बघा. तसे ते लहान लहान मुलं आलेले आहेत, तर नक्कीच त्यांचा तुम्हाला खेळ बघा. आणि नक्कीच जर ते कुठे दिसले तुम्हाला तर त्यांना थोडीफार मदत करा, कारण खूप मेहनत करतात ते. एक आता एकाच गावात आले तर पाच सहा वेळेला कमसे कम ते लाईनीत खेळ दाखवत असतात. तर आपण ती त्यांना काहीतरी मदत करू थोडीफार, आपल्या शॉपमध्ये असेल काही तर देऊया आणि नक्कीच त्यांना थोडी हेल्प होईल. तसंच बघूया. नाही तुला ब्लॉगला टाकला कशाला? मित्रांनो, आता आम्ही चाललोय आजदे गावामध्ये. एक आजदे गावात एक कोळीण बसते टिळक शाळेजवळ, टिळक शाळेच्या मागे. तिच्याकडे मच्छी घ्यायला. खूप सुंदर प्रकारची मच्छी आणि फ्रे एकदम फ्रेश फ्रेश मच्छी मिळते. तर तुम्हाला नक्कीच मच्छी पाहिजे असेल तर तिकडे जा. आज कंटाळवाणा दिवस आहे खूप. आता मम्मी येते चावी घेऊन आणि आम्ही लगेच स्कूटी घेऊन निघतो आहे आजदे गावात जायला मच्छी घ्यायला. तर माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि मी तुम्हाला दाखवतो ते कशा कशा प्रकारची मच्छी मिळते. जर तुम्हाला नक्कीच आवडली तर तुम्ही तिथे जा, तिथून मच्छी घ्या. जायच्या आधी आपल्या एकदा बिल्लो राणीवर फडका मारून घेऊया. बिल्लो राणी थोडी साफ करून घेऊया. हालत बघा, दहा वर्ष नक्कीच सोबत आहे आमच्या.
तर बघू शकता, इथून पुढे गेल्यावर दत्त मंदिर लागेल इथे आणि दत्त मंदिरच्या बाजूला टिळक शाळा आहे. टिळक शाळेच्या थोडा पुढे गेला की लेफ्ट साईडलाच लाग लागतं दुकान. हा बघा, हा दत्त मंदिर येईल इथे, हे टिळक शाळा. आणि इथून थोडा पुढे गेला की लेफ्ट साईडलाच एका गाल्यामध्ये ती बसते. आम्ही थोडा उशिरा आलोय, बघूया आता कोणती कोणती मच्छी भेटते तिकडे. तर इथे आता आम्ही मच्छीवालीजवळ आलेलो आहे, तर आता मला ते जाऊन दाखवतो कोणती कोणती प्रकारची मच्छी इथे मिळते. तर माझ्यावर कनेक्ट राहा.
कोण पैसे दिल्याशिवाय जाणार नाही. फक्त
मला पण बोंबील काढा.
भाऊ, तुम्हाला पत्रिका आल्या
कोणाची?
चाललेले आहे घेऊन.
हा.
तर त्या हे श्रीधर श्रीकांत भाऊंना पण द्यायचे होते आणि तुम्हाला द्यायचे होते.
हे हे दे असेल दे. हा हा.
ताईच्या जावेची मुलगी आहेत ना, म्हणजे ते
हा हा.
दाबोलीन भरलेला असला तर बरं तो, नाही तसं जाम वास आला
मुलगी आहे ना, तर मग मी सांगितलं पोहोचले
पाला.
कोलंबी नाही का?
बघू शकता कशी कट करते मच्छी.
आहे. कशी आहे? बारीक आहे. दाखवा. कसं आहे? शंभर.
कोलंबी वगैरे.
पाचशे रुपये किलो.
वाटा नाही का?
ती वाटवरती नाही.
नाही का? मला ये जा वाई वाईची दोनशेची.
कशी कट करते मच्छी.
जाऊ दे जा.
ती देऊ.
नाही ना.
गाडीला दोनशे पाच आणि कडली दे वीसशे.
किती शंभर रुपये ना?
हं? हो.
पन्नास रुपये.
दीडशे दोनशे.
मावशी, बोंबील कसा वाटा? दाखव मला किती आहे.
दाखवलं.
काय?
बोंबील, बोंबील मोठे नाही.
तुम्हाला सांगतो जात नाही का?
जाना. काय नाही देणार ना. मी कोणते कोण?
इकडे बोंबील तोडतात ते बघू शकता. पोपट मासा टाकलेला आहे. या माशाला पोपट मासा बोलतात.
हा?
दोनशे रुपये.
आम आमचा आलता.
नाही, इथे येत नाही का तू?
हा.
इथे येत नाही.
हॅलो.
बघू शकता कशा बोट्या करतात
म्हणजे बागरं करायचं पूर्ण का?
ए पापलेट आहे.
पोपट माशाचे.
तीन आहे.
हा ताई, आहेत तीन आहेत.
पापलेट आहे, सुरमई आहे,
एक बाजू
बांगडे
हा.
बाजू
दुसरी शंभरची द्या
काय?
कोबी पण भेटतील.
बाजूला ठेव.
मावशी, दुसरी शंभरची द्या.
इकडे बांगडे पण आहेत, कोलंबी आहे,
आम्हाला पापलेट पाहिजे.
हॅलो. अरे तू वाच वाचतो परत.
बोंबील आहे.
आज हे किती पैसे?
तीन यायचं.
वेगवेगळ्या प्रकारचे मा- मासे इथे तुम्हाला भेटतील.
आणि पन्नास रुपयाचा जवळा द्या.
मा- ताई, हजार रुपये होतील जास्त ते महाग आहे.
आणि जवला आहे,
ते
आमच्या
दुसरी शंभर
मोठे नाही नाही
इकडे जोडी विकली
मावशी, दुसरी शंभरची द्या आणि जवळा द्या.
परवडत ते आम्हाला
घे ना मावशी, मला
बघू
तेराशे दे.
कामावर जायचं.
पापलेट,
हा, चालेल.
हा.
हा, चल. बाजू होतो.
वाघ दोनशेला चार.
बांगडे भेटतील, सौंदाणे भेटतील.
जवळ घे ना.
शंभरचा घे, पन्नास रुपयाचा तर कधी येईल.
शंभरचा काय?
सहाशे ऐंशी
शंभरचा जाऊला दे.
सहाशे ऐंशी किती आहे?
टोटल त्याने किती घेतले?
हे घे दोन बोंबील टाकून.
हा सुरमई आहे बघ मस्त. मालवण आहे.
हे बघ.
सुरमई आहे बघ, भरून दे.
जेवला मी
ही जाऊला आहे का कर्दी आहे मावशी?
जाऊला आहे मोठा आहे जाऊ.
एवढा मोठा
आवरा मोठं दौरा
जाऊला मोठा चांगला का बारीक आहे का गं?
तुझ्याला एवढा
मग कोलंबी कोलंबी आहे.
कर्दी आहे ती मावशी, नको आहे.
अरे जाऊला हाय करते अशी आहे. मोठा जाऊला आहे. जाऊला आहे बाय, कर्दी नाही.
याचे पोळे कसे निघायचे?
अरे जा, चांगला जाऊला सुट्टा आहे उलटा बाय.
हे घ्या.
घेऊ?
हा देते. कर्दी अशी नसते, त्याला श्वास असतो नाही.
थोडं मोठं नसेल कोलबीच घे.
<laughs>
बारीक जाऊला मी नीट नाही आणला, ह्यो मोठा होता चांगला म्हणून आणला.
लवकर पकडला.
आहे ना याचं याचं ते अं, पोळे कसे निघायचे?
कसं एवढी मच्छी घेतली.
बाराशे. शंभर टाक, शंभर टाक मग.
ही बघा आमची कशी चिऊ आहे बघा. आता शॅम्पू घेऊन चालली आहे बघा आंघोळ करायला. इकडे आहे का जरा एक मिनिट. कुठे चालली का तू?
पहिले तिच्या पहिले नाही ना.
हा कुठे चालली तू? कशाला घरी चालली? हा घरी कशाला चालली सांग पहिला मला. आणि यो तिचा येडा भाऊ, यो बघा, यो बघा, यो बघा, यो नापास झाले, यो बघा, यो नापास झाले. आणि याला होलीचं सामान आणायला जायचं आहे बघा. असं यो असं असं येडा यो बघा. का का आता का भांडणं करतोय? हा बोल ना, बोल बोल ना आता. म- मला सांग आता आपण होलीला काय काय सामान टाकायचं?
तो मॅजिकल ग्लास आला ना तो, आणि तो स्प्रे असतो ना तो, अजून तो गुलू गुलू स्प्रे, गुलाल गुलू गुलू स्प्रे तो दाखवला बघ, तो बघ ना काल तुला दाखवलेला तो.
हा हा गुलू गुलू स्प्रे ये क्या होता है?
अजून तो होलीचा स्काय शॉट आणि ये काय बोलतात त्या पिशव्या, बुलेट पिशव्या, अजून गुलाल आणि यो हर्बल रंग आणि तो यो तो बघ ना तो कलर असतो त्याला पाण्यात टाकल्यावरती तो होतो, तो ग्रीन कलरची पावडर असतो खरबडीत तो.
हा आणि मग या टाकायचा का भांगाच्या गोल्या?
तो कसल्या
भांगाच्या गोल्या मग आपण आपण दोघं भांगाच्या गोल्या पिऊन दोघं नाचू ना इथंच.
ते सगळे भर
हा
नको ते भर.
म्हणजे कसे खाऊन दे ना, आपल्या काय करायचं आहे, मग दुधात म्हणजे टाकू मस्त नाही तर दोन इथे दुकानावर नाचू गाणी लावून. मग बघू शकता, बघ सांग.
अजून ती कॅप्सूल असते ना, ती एक रुपयाली ती टाक.
हा बघू शकता.
दारू सोडा.
बोल टाकायचं का भांगाचा बोल. गाणी कुठं लावतो ना
मागं तर मालच नाही टाकून, मग अजून कसा भांग.
मग मग काय करायचा? पक्का गटराचा बिटराचा पाणी आणू ना भरून डबान. हा चालेल का सांग.
जमीर जमीरुलकरच्या अंडी आणू.
अंडी बी आणायची का? आणि मग ग्रीस बीस
तो या यो हा ना तो बघ ना,
काय तो कंपनीपेक्षा कलर आणू केमिकलचा, तोंडाला लावू ना तुझेच. हा
ती ग्लुकॉन ग्लुकोइटाच्या गोळीचे डबे असते ना, त्याच्याने टाकून द्यायचं मग.
मग अजून काय करायचं?
अजून.
काय विकी शेठ, आमचा विकी शेठ आमच्या गावाचा, आमच्या गोवळे संघाचा एक सपोर्टर, खूप चांगला सपोर्टर आहे. आता एवढा मॅच नाही का? तर मित्रांनो नक्कीच आता आलोय जस्ट मच्छी घेऊन, गाडी लावली आणि परत शॉपवर आलेलो आहे. तर तर आता जायचं आहे दोन तीन दिवसात दादरला वडायला, शॉपचा माल भरायचा आहे म्हणून. तर आता बसून आधी पूर्ण नोट्स तयार करून घेतो, काय काय माल भरायचा आहे काय काय नाही. आणि मग घरी जाऊन जेवतो आणि जेवल्यानंतर मग थोडासा दुकानासमोर इथेच आमचा एक बॉक्स क्रिकेट खेळतो आम्ही दो दुपारी रोज दोन ते चार वगैरे. तर तर नक्कीच जेवण करून खाली येऊ आणि मग लहान पोरांबरोबर बस पोरांबरोबर बॉक्स खेळूया आणि थोडी मजा करूया. तर कनेक्ट राहा. आज बारा फेब्रुवारी म्हणजेच माघी पौर्णिमा. आज आपल्या ठाणे जिल्ह्याचं वैभव म्हणजे श्री मलंगगड. आणि श्री मलंगगड म्हणजे बोलायचं झालं तर आपल्या मच्छिंद्र बाबांचं म्हणजे मच ना नवनाथांपैकी एक मच्छिंद्र बाबांचा एक गड म्हणून तो मानला जातो. तर नक्कीच सुंदर असं वैभवशाली गड आहे. तर नक्कीच आजपासून आज रात्रीपासून ना तिथे यात्रा आणि पालखी सोहळा संपन्न होणार आहे. तर नक्कीच सर्वांनी जा. प्रत्येक हिंदूला माझी हिंदू म्हणजे माझी विनंती आहे की ज्याला जसं जसं पॉसिबल होत असेल त्यांनी तसं तसं मलंगगडावर जा. आणि नक्कीच आपली हिंदू पण एकत्र कसे येतील याचाही विचार करा. त्यामुळे प्रत्येकाला ज्याला ज्याला जसं शक्य होईल ना तसं जा. असंच नाही की आजच जा, पण नक्कीच येऊन भेट द्या. कारण एवढं मोठं वैभव जर आपल्याला भेटलंय, आपल्या क्षेत्राला भेटलंय, तर नक्कीच इथे व्हिजिट करणं ही जबाबदारी आहे आपली असं म्हणू शकतो.
नवनाथांचं आहे स्थान.
आणि हे बघा टाकल्या सुहास यांना शाळेत जायला सांगितलं ना, R T P R T P स्कूलला येते डावडीला, शाळेत जायला सांगितलं ना यांना, हे कलट्या मारून येतात. ही पोरे कलट्या मारून येतात ना. आता यांना क्रिकेट खेळायचा तर आता विचारायला आले बघा कवा क्रिकेट खेळायचा. हा शाळेत जातात, गेटवर जातात आणि गेटवर जशी पोचली ना जशी शाळा भरली तशी कलट्या मारतात ना, डायरेक्ट शाळा सोडलेल्या टायमाला घरा येतात. संत आम्ही शाळेत होते बघा हे ना. आता यानं क्रिकेट खेळायचा. हे अशी पोरा बघा, हे रुबाब बघा, रुबाब याचा रुबाब बघा. असं कुठं रुबाब असतं यांचा? काय रे क्रिकेट खेळलं नाही कवी? हां दुपारी केला जा. हां शाळेत अभ्यास केला का आज? नाही केला ना? अंग अंग धवले का?
जाके आगे उसको
हां कवा? नाचून दाखव एकदा, नाचून दाखव. बॉल.
मैं बुला रहे जल्दी आ.
ही आमची टीम, आमची ओलीची यंगस्टर टीम. हे बघा.
क्या ए कहाँ इधर ये देख तेरे जैसा तेरा है ना.
आणि जो हे हे लगन टीमचा कॅप्टन यो यो एक जॅकी पाटील.
मैं अभी क्या
बोला बॉल करतो बघा.
अरे हट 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 ना निकाल लेंगे.
अरे निकाला जल्दी, अरे उधर पावर रख के निकाला डायरेक्ट. जाओ मा- इधर माटी में घुसा.
चलो
ऐसा सैनिटाइज करना उसको ऐसा. हाँ बैटिंग ना बोला.
ते मिले ये अकड़ा रे
चल मारेगा चल. यांना कसा आउट करतो बघा.
ए नहीं वो है
आउट आहे.
ए बॉलिंग नहीं बहुत अच्छा आउट कर लिया. मैं भी एक बार ए बोला बोला खाता है पांच वाला.
तर बघूयात आता आम्ही कसं क्रिकेट खेळतोय ते बारीक पोरांमध्ये.
हाँ चलो ठीक है.
ए पकड रे.
नाही.
आवडे चल फलंदाज बाद. ए मेरी बॉलिंग देख
अरे
तो उसका पहले दूसरा मैं दे दे एक बॉल नहीं बाद में तू ही ओरडल.
एक बोला.
आणि चाललो मी आता घरी फ्रेश व्हायला. फ्रेश होतो आणि मग पुन्हा एकदा शॉपला येतो आणि मग शॉपची कामं आवरून घेतो. तर अवतार बघा खेळून आले आता ना, खेळून आले बघा. चहा ना खारी प्यायला घेतले, ही बघा चहा ना खारी घेतले खायला. तर हातपाय पण नाही धुवलं, हात पण नाही धुतले. खरं सांगू जी गटरा मिटराच्या बोळ करले जी मजा जी मजा बिना हातपाय धुवता जेवण काही खाणं ना ते माझी कन्नडच नाही. तर आता चहा खपू ना मग बोलू. तर झालेलं आहे आता अंघोळ करून एकदम फ्रेश बघू शकता. आता रेडी होतो आणि मोस्ट इम्पॉर्टंट काम दलन टाकायचा. आता मी सांगितलं दलन टाकायला, दलन टाकून येतो. तो नाही केलं तर बाबा भाकरी नाही भेटायचा, म्हणून आधी दलन टाकून येतो. भीमरूपी महारुद्र ज्याच्या मस्तकी चंद्रकोर त्यांना महाराजांची ओढ. जय शिवराय. तर आता झालेलं आहे रेडी. आता एकच काम आहे, बायसेप आता का बायसेप उठाव गोणी चलो चक्की दलन टाकणे को. अखंड अखंड भारतीय युवा संघटनाचं मेन काम असं होते. तर चला तर घेतले गोणी आणि चाललो चक्की. याच्या बरोबर बघ, याच्या बरोबर तिथे करा. चल मग चक्कीन जाऊ दोघं आपण. <laughs> ही बघा अभ्यास करता बघा ही पोर, ही कुठली स्टाईल अभ्यास करायची. आणि ते चालू आहे
सँडविच गाईज, सँडविच खायला लवकर.
माझं माझं चार दे म्हणा पहिला.
ई बोई बोई तुम्हाला शब्दार दे. नाही.
दलन टाकून झालेलं आहे. आता चाललोय शॉपवर मी. का तर माझ्या भावांनो ना बहिणीनो, तसा दिवस उंगावला तसा मावळला. मी पण इथं माझे एंड ब्लॉगचे एंड करतो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे प्रत्येक अपडेट तुम्हाला भेटत राहील. तर आपण भेट भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.